नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस पी एज्युकेशनमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना जिल्हा पोलीस वाहन चालक भरती दोन हजार चोवीसचे तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत, जो पेपर चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला होता. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहिला प्रश्न आहे, वाहन चालविण्यासाठी ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत प्रखर प्रकाशाने डोळे दिपणे, प्रकाश झोताच्या पलीकडील न दिसणारा भाग, प्रत्यक्ष डोळ्यांना व आरशामध्ये न दिसणारा भाग की यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, प्रत्यक्ष डोळ्यांना व आरशामध्ये न दिसणारा भाग म्हणजेच काय तर ब्लाइंड स्पॉट होय. पुढचा प्रश्न पहा, वाहनामध्ये मागचे दिसण्यासाठी वापरले जाणारे आरसे. ऑप्शन्स आहेत गोलाकार, सपाट, अंतर्वक्र की बहिर्वक्र. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, बहिर्वक्र. वाहनामध्ये मागचे दिसण्यासाठी बहिर्वक्र आरसे वापरले जातात. पुढचा प्रश्न पहा, फास्टॅग प्रणालीचा वापर कोठे केला जातो? मागच्या वर्षी देखील हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहा, I am P प्रश्न आहे. ऑप्शन्स आहेत पेट्रोल पंप, बस स्थानक, हवाई अड्डा की टोल नाका. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, टोल नाका. फास्टॅग प्रणालीचा वापर टोल नाक्यावर केला जातो. पुढचा प्रश्न पहा, रस्त्यावरील वाहतूक चिन्हे किती प्रकारची असतात? ऑप्शन्स आहेत दोन, तीन, चार की पाच. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, तीन. रस्त्यावरील जी वाहतूक चिन्हे असतात ती तीन प्रकारची असतात. पुढचा प्रश्न पाहूयात, त्रिकोणातील चिन्हे कोणत्या प्रकारची असतात? ऑप्शन्स आहेत सक्तीची, बंधनकारक, माहितीदर्शक की सावधान करणारी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, सक्तीची. त्रिकोणातील चिन्हे सक्तीची असतात. पुढचा प्रश्न, मोटार वाहन कायदा कलम एकशे पंच्याऐंशी कशाबाबत आहे? खूपच I am P प्रश्न पहा, परीक्षेमध्ये नेहमी हा प्रश्न विचारला जातो, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जातोच. ऑप्शन्स आहेत मोटार कमाल वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहन चालविण्यास मनाई, मद्यप्राशन करून अथवा अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालविण्यास मनाई, दुचाकी चालविताना हेल्मेट वापरणे बंधनकारक की सीट बेल्ट न वापरता वाहन चालविणे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, मद्यप्राशन करून अथवा अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालविण्यास मनाई. कलम एकशे पंच्याऐंशी काय सांगते? तर मद्यप्राशन करून अथवा अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालविण्यास मनाई. पुढचा प्रश्न पहा, वाहनासाठी खालीलपैकी कुठल्या प्रकारचा विमा अनिवार्य आहे? ऑप्शन्स आहेत प्रथम पक्ष विमा, तृतीय पक्ष विमा, व्यापक विमा की यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, तृतीय पक्ष विमा.
पुढचा प्रश्न पहा, रस्ता सुरक्षा सप्ताह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ऑप्शन्स आहेत जानेवारी, मे, जुलै की मार्च. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जानेवारी. रस्ता सुरक्षा सप्ताह जानेवारी महिन्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पहा, विदेशी वकालतीच्या वाहनाची नंबर प्लेट. ऑप्शन्स आहेत पिवळी, पांढरी, निळी की काळी. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी निळी. आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे तर विदेशी वकालतीच्या वाहनाची जी नंबर प्लेट असते ती कोणत्या रंगाची असते? तर विदेशी वकालतीच्या वाहनाची जी नंबर प्लेट असते ती निळ्या रंगाची असते, म्हणून ऑप्शन सी आपले करेक्ट आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतात चालक परवाना मिळवण्यासाठी वयोमर्यादा किती? भारतात ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी वयोमर्यादा किती लागते? ठीक आहे, ऑप्शन्स आहेत एकवीस वर्षे पूर्ण, अठरा वर्षे पूर्ण, पंचवीस वर्षे पूर्ण की यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अठरा वर्षे पूर्ण. पुढचा प्रश्न, वाहनाच्या टायरमधील हवेचा दाब दर्शविण्यासाठी परिणाम पी एस आयचा फुल फॉर्म काय? आपल्याला पी एस आयचा फुल फॉर्म विचारण्यात आलेला आहे. ऑप्शन्स आहेत police sub inspector, pounds per square inch, pressure sustained inside की प्रेशर शोज इन इंडिया. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option B pounds per square inch. P S आयचा फुल फॉर्म काय होतो तर पाऊंड्स पर स्क्वेअर इंच. पुढचा प्रश्न पहा, झेब्रा क्रॉसिंगच्या ठिकाणी वाहन चालकाने काय करावे? ऑप्शन्स आहेत आहे त्याच वेगाने जाण्यास हरकत नाही, थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्यावे, वेग कमी करून सावधानतेने जावे की वेग अधिक करून जावे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्यावे. पुढचा प्रश्न पहा, वळण घेण्यापूर्वी वाहन चालकाने किती अंतरापूर्वी वळण्याचा इशारा देणे आवश्यक आहे? ऑप्शन्स आहेत वीस मीटर, पंचवीस मीटर, तीस मीटर की पाच मीटर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तीस मीटर. वळण घेण्यापूर्वी वाहन चालकाने तीस मीटर अंतरापूर्वी वळण्याचा इशारा देणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, एक एप्रिल दोन हजार एकोणीसपासून भारतातील नवीन नोंदणीकृत वाहनास कोणत्या प्रकारची नंबर प्लेट बंधनकारक करण्यात आली आहे? ऑप्शन्स आहेत high security registration plate, national registration security plate, high sensitivity registration plate की हाय स्टॅबिलिटी रजिस्ट्रेशन प्लेट. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option A high security registration plate. पुढचा प्रश्न पहा, शिकाऊ परवान्याची वैधता डॅश डॅश महिने असते. शिकाऊ परवान्याची वैधता किती महिन्याची असते? ऑप्शन्स पहा तीन, सहा, नऊ की बारा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सहा महिन्याची, म्हणजेच एकशे ऐंशी दिवसा दिवसाची असते. पुढचा प्रश्न पहा, शांतता क्षेत्रातून वाहन चालविताना. ऑप्शन्स आहेत हॉर्न वाजविणार, हॉर्न वाजविणार नाही, हलका हॉर्न वाजविणार की यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हॉर्न वाजविणार नाही. पुढचा प्रश्न, वाहन टो करून घेऊन जाताना खालीलपैकी जास्तीत जास्त हे अंतर दोन वाहनांमध्ये ठेवण्याची परवानगी आहे. ऑप्शन्स आहेत पंधरा मीटर, पाच मीटर, दहा मीटर की बारा मीटर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पाच मीटर. पुढचा प्रश्न, पी you see सीचे पूर्ण रूप काय? पी you see सीचं फुल फॉर्म विचारलेला आहे. ऑप्शन्स आहेत Pollution Under Control Certificate, Police Under Control Certificate, Pollution Under Control Circle की पॉप्युलेशन अंडर कंट्रोल सेंटर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option A Pollution Under Control Certificate. P U C सीचा फुल फॉर्म काय होतो? तर पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. पुढचा प्रश्न पहा, लुकलुकणारा लाल ट्रॅफिक लाईट म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत हिरवा दिवा लागेपर्यंत वाहन थांबविणे, वाहन थांबवा व सुरक्षित असल्यास पुढे जा, की वाहनाचा वेग कमी करून पुढे जा, की वाहन थांबवून पुढे जा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वाहन थांबवा व सुरक्षित असल्यास पुढे जा. पुढचा प्रश्न, तीन मार्गिका असणाऱ्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजव्या बाजूची मार्ग कशासाठी वापरली जाते? ऑप्शन्स आहेत केवळ आपत्कालीन वाहनांसाठी, ओव्हरटेक करण्यासाठी, केवळ जड वाहनांसाठी की यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ओव्हरटेक करण्यासाठी. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांना या प्रश्नांचा परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होईल. आज आपण येथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.